पिंपळनेर येथे चिमुकल्यांच्या दिंडीत मोकाट गुरांचा धुमाकूळ, तर vitthal रुक्मिणी मूर्तीचीही झाली तुटफूट. गेल्या आठवड्यात मोकाट रेड्याने एका वृद्धाचा जीव घेतल्याची घटना कळवणमध्ये घडली होती. ही घटना ताजी असताना आज शनिवार दिनांक पाच जुलै दोन हजार पंचवीस रोजी सकाळी साडेनऊ वाजेच्या सुमारास पिंपळनेरमध्ये देखील मोकाट गुरांमुळे मोठा अनर्थ होता होता टळला आहे. जिल्हा परिषद शाळेच्या चिमुकल्यांनी आषाढी निमित्त काढलेल्या दिंडीमध्ये मोकाट जनावरांनी अक्षरशः धुमाकूळ घातला. त्यामुळे चिमुकल्यांची पळापळ होऊन काही जण जखमी झाल्याची घटना घडली आहे. यावेळी चिमुकलींनी एकच टाहो फोडला होता. मोकाट जनावरांनी दिंडीचेही नुकसान केले. यामध्ये vitthal रुक्मिणीच्या मूर्तीची तुटफूट झाली आहे. त्यामुळे नागरिकांनी मोकाट गुरांचा प्रश्न उपस्थित करत संताप व्यक्त केला आहे. प्रशासन कळवणची पुनरावृत्ती घडण्याची वाट पाहत आहे की काय, असा सवाल पिंपळनेरकरांनी उपस्थित केला आहे. दरम्यान ही घटना घडल्यानंतर शिक्षिकांसह नागरिकांनी देखील विद्यार्थिनींना धीर दिला. मोकाट जनावरेही बराच वेळ त्या ठिकाणी फेरफटका मारत असल्याने शिक्षिकाही घाबरल्या होत्या.
Yeah.